जो भी रहते, सरकार में बैठे लोग रहते, उनको ये एहसास हो कि हमारे कुछ गलतियां अगर लोग सामने ला रहे तो ये सिर्फ हमारी बुराई नहीं है, आपके काम में बेहतरी लाना है, आपके काम में और मजबूती लाना है. पत्रकार ऐसा होना चाहिए, नहीं तो एक शायर ने बोला था, हादसा होते ही बाजार में आ जाता है और जो नहीं होता वो अखबार में आ जाता है. तो ये दूर तक पत्रकार लोगों ने सोचना नहीं चाहिए. अपने कलम से ज़्यादा से ज़्यादा गरीब लोगों को इंसाफ दिलाना चाहिए. जहाँ भी जुल्म होता उसके साथ ठहरना चाहिए. चाहे समाज, आज तो बहुत आसान होगा, आप पूरे महाराष्ट्र में देख रहे हैं, छोटी सी अगर बात हो गई तो उसको पहले तो ये देखा जा रहा है कि कौन से समाज का आदमी है. ये नहीं देखा जा रहा है कि किसी के साथ जुल्म हुआ वो किसी भी समाज का रहने दो या जुल्म करने वाला किसी भी समाज का रहने दो, आप मजलूम के साथ ठहरना चाहिए. पत्रकार ने भी ठहरना चाहिए और राजकीय लोगों ने, सब लोगों ने मिलकर ठहरना चाहिए और किसी भी इंसान को इंसाफ दिलाना चाहिए. मैं हमारे नगर पंचायत की जानिब से अध्यक्ष का, तमाम नगर सेवकों का शुक्रिया अदा करता हूँ कि आप हमेशा 3 साल से हम काम करें, 3 साल से ऐसे प्रोग्राम लेते रहे. अध्यक्ष साहब का साथ हमने बेलौस साथ दिया, पूरे अधिकार से उनके तरफ से नगर पंचायत सौंप दी थी, क्योंकि एक काम करने वाला अध्यक्ष अगर पढ़ा लिखा रहा और उसको राजकीय एक बैकग्राउंड रहा तो वो काम में और मजा आता. पूरे नगर सेवकों ने उनका साथ दिया. जितना भी पीरियड हमारे को 3 साल का मिला, अध्यक्ष साहब, मैं ये पत्रकार लोगों के सामने एक बात ये बोलना चाहता हूँ कि अगर मेरे से भी कुछ गलतियाँ हुए, मुझे नहीं लगता मैंने आपका कभी दिल दुखाया होगा या आपके कभी काम में कोई अड़चन की हुई. पूरे नगर पंचायत को मालूम है और पूरे कर्मचारी को मालूम है कि मैं आपके हर जो भी काम रहता, आपने जो भी फैसला लिया उसके साथ मैं हमेशा यानी खड़े रहा. अगर लोग, राजकीय लोग अगर कुछ कम ज़्यादा बोल भी सकते तो वो कमी जास्त काय बोलत होते, तसं ऐसा कहीं भी नहीं है दूर तक. आज एक अच्छा दिन है और आने वाले दिनों में भी नगर पंचायत के जो 2 साल बचे हुए हैं, अशोकराव साहब किसी को भी अध्यक्ष और उपाध्यक्ष बनाना, उन्होंने ये 3 साल हमारे पीरियड गए, हमारी बदनामी नहीं हुई, हमारा नाम खराब नहीं हुआ, इतना मैं भरोसा दिलाता हूँ आप सबको. काम में कुछ कम ज़्यादा हुआ होगा उसके लिए दिलगिरी भी व्यक्त कर सकता हूँ, क्योंकि इंसान है, गलतियाँ हो सकती है, लेकिन एक अच्छा समाज और दोनों समाज अर्धापुर में जो सभी समाज है, एक ऐसा माहौल बनाना सामाजिक कि अर्धापुर का नाम हमेशा रोशन हो, क्योंकि अपने नेता अशोकराव चव्हाण है, विचार नाम से चलता. जैसा हमारे अध्यक्ष साहब ने आप 3 साल काम किए, उनको मामा का आशीर्वाद था, मारुतराव मामा के साथ मैं भी था. आज वो इस दुनिया में नहीं है. इधर सुनो, बहुत दिल रहना उनका और उन्होंने हमेशा जुल्म के खिलाफ लिखना, भ्रष्टाचार के खिलाफ लिखना, ताकत से खिलाफ लिखना, डरना नहीं, क्योंकि आपकी कलम ही इधर सुनो इंसाफ दिला सकती है. मैं आज अध्यक्ष साहब आपका शुक्रिया अदा करता हूँ. आप हमेशा ऐसा प्रोग्राम लेते हैं, आपको शौक है, आप पढ़े लिखे हैं. इसके बाद भी जो भी बचे हुए नगर सेवक का पीरियड रहेगा तुम्हारा हमारा, आने वाले बॉडी को, आने वाले जो भी अध्यक्ष उपाध्यक्ष रहेंगे उसको एक ताकत से साथ देंगे, एक अच्छा अर्धापुर बनाएंगे. तुम्हारा और हमारा नाम होना चाहिए और अशोकराव साहब का भी नाम होना चाहिए. मुझे बोलने का मौका दिया, मैं प्रस्तावित करते हुए मैंने भाषण भी कर दिया. इस बार से आप तमाम लोग मुबारकबाद देके अपनी बात खत्म करता हूँ.
आमच्या नगरपंचायतचे आमचे मार्गदर्शक उपनगराध्यक्ष मुसवीरजी खतीब साहेब साहेब यांनी ज्यांची ज्यांची नावं घेतली ते सर्व आपण पत्रकार बंधू, ज्यांनी खूप सूत्रसंचलन छान केलं असे आदरणीय राम सरगर सर, खूप छान नवीनच हे केलं. आमची अशी इच्छा होती की आपल्याच कर्मचाऱ्यांनी सूत्रसंचलन करावं, जेणेकरून कार्यक्रम आपला वाटला पाहिजे. खूप छान केलं सर. त्याच्यानंतर उपस्थित आपण सर्व पत्रकार बंधू, सगळ्यांची नावं घेत नाही. माझा मित्र अरविंद ते सुद्धा आला, त्याबद्दल धन्यवाद. माझे सर्व नगरपंचायतचे सर्व कर्मचारी ज्यांनी या कामासाठी सकाळपासून आपल्या तयारीसाठी वेळ घातला असे सर्व आमचे कर्मचारी. खरं म्हणजे 3 वर्षापासून आपण दरवर्षी कार्यक्रम घेतो, यावर्षी थोडा लेट झाला, थोडा एक मध्यंतरी एक मौतीचा कार्यक्रम आल्यामुळे आपण लेट घेतला. सगळ्यांनी स्तुती केली त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. खरं म्हणजे हे सगळ्यांच्या विचारातून हा कार्यक्रम होतो. पत्रकारिता लोकशाहीचा खूप मोठा आधारस्तंभ, चौथा स्तंभ आपण मानतो. पत्रकारितेमध्ये आताच उपाध्यक्ष साहेबांनी सांगितलं, सुधारणा करण्यासाठी पत्रकारिता जो काही विषय मांडतात त्याच्यामध्ये नगरपंचायत अंतर्गत सुधारणा करण्यासाठी जिथं जिथं काय वाव होता ते करण्याचा आमच्या माध्यमातून आम्ही निर्मळ प्रयत्न केला. सगळ्यांच्या गोष्टी करणं शक्य नाही, कुठंतरी अडचणी येतात, कुठंतरी आम्हाला सुद्धा लिमिट असतं, पण जेवढं काही करता येईल, जेवढं काही शक्य असेल ते आम्ही करतो. सगळ्यांच्या माध्यमातून करण्याचा आमचा प्रयत्न आहे, करत राहणार. याच्याबद्दल निश्चितच आपला या ठिकाणी जे काही अडले नाडले आहेत किंवा ज्यांच्या काही खूप प्रमुख समस्या आहेत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण खूप महत्त्वाची भूमिका निभावतात. जे कुणाला दिसत नाही ते पत्रकारांना दिसतं. त्याच्यामुळं आपल्या माध्यमातून समाजाची एक प्रकारे खूप चांगल्या पद्धतीची मदत होते, सुधारणा होते. त्या माध्यमातून आपण त्या पद्धतीनं काम करत असता, कशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी ट्रीट करतात आणि कशा पद्धतीनं उलथापालथ करू शकतात. राज्यांना राज्य उलथून टाकण्याची ताकद, जरी आम्ही या खुर्चीवर बसलो तरी ही खुर्ची क्षणामध्ये खाली करण्याची ताकद ही फक्त पत्रकारामध्येच आहे. कारण आपली लेखणी एवढी तीव्र आहे की आपल्या लेखणीच्या माध्यमातून राजकीय उलथापालथ सुद्धा आपण करू शकतो. म्हणजे एवढं प्रभावी अस्त्र आपल्या सगळ्यांपाशी आहे, त्याचा योग्य वापर व्हावा. समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो सगळेच जण, पत्रकारिता असो किंवा आपण जे काही समाजाचे ऋण फेडण्यासाठी आपण ज्या ज्या क्षेत्रात जे जे लोक काम करतात त्या प्रामाणिकपणानं ते काम आपण त्या पदाला आपल्याला जे नियतीनं ज्या पद्धतीनं आपल्याला ज्या पदाचा न्याय दिला त्या पदाला आपण आपल्या माध्यमातून न्याय देण्याचा प्रयत्न सगळ्यांनी या ठिकाणी करायचा असतो. त्याच पद्धतीनं माझ्या माध्यमातून जिथं कुठं मला न्याय देण्याचा प्रयत्न, जिथं कुठं मला काही करता येते त्या पद्धतीनं मी करण्याचा प्रयत्न करत असतो. मला यासाठी माझे सर्व नगरसेवक, माझे सर्व कर्मचारी त्या ठिकाणी मदत करत असतात. त्याच पद्धतीनं CO साहेबसुद्धा त्या माध्यमातून मदत करत असतात. खूप चांगल्या मध्यंतरीच्या बातम्या या ठिकाणी आपल्या माध्यमातून आल्या. अर्धापूर शहराचा विकास करण्यामध्ये आदरणीय लोकनेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांचं खूप मोठं योगदान आहे. त्या माध्यमातून खूप चांगली कामं शहरामध्ये चालू आहेत, खूप कामं प्रगतीपथावर आहेत. काही कामामुळे जनतेला या ठिकाणी त्राससुद्धा सहन करावा लागतो, ते सुद्धा त्याचेसुद्धा आम्ही दिलगिरी आहोत. पण याचा कुठं बाऊ न करता आतापर्यंत रोडचे कामं झाली नाही, आपण सर्व पत्रकारांनी सुद्धा त्या गोष्टी बातम्या आपण सांभाळून घेतल्या. काही बातम्या आपण जरी विरोधात दिल्या तरी त्या माध्यमातून काही कामं जी व्हायची राहिली त्याचंसुद्धा आपण या ठिकाणी जनतेपर्यंत आमच्या भावना पोहोचवल्या. त्याबद्दल मी सगळ्या पत्रकारांचे या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि वेळातला वेळ काढून या छोट्याशा प्रोग्रामला, मोठा कार्यक्रम घ्यायचा होता, CO साहेबांचं म्हणणं स्वतः हजर राहायचं होतं, पण त्यांना अर्जंट काम आल्यामुळे ते सुद्धा येऊ शकले नाही. छोट्याशा कार्यक्रमाला एका मेसेजवर आपण सर्वजण या ठिकाणी आमचा छोटासा सत्कार स्वीकारण्यासाठी आलात, त्याबद्दल मी सर्व या ठिकाणी नगरपंचायतच्या माझ्या सर्व नगरसेवकांच्या वतीने, सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने, मुख्य कार्यकारी अधिकारी शैलेशजी फडसे साहेब यांच्या वतीने मी सगळ्यांचा या ठिकाणी खूप खूप आभारी आहे की आपण थोड्याशा एका मेसेजवर या ठिकाणी सर्वजण उपस्थित झाला. खूप चांगल्या गोष्टी आपण आपल्या माध्यमातून करत आहात, केल्या आहात. याच्यापेक्षा अजून अर्धापूर शहर स्वच्छ, सुंदर, चांगलं शहर करायचं आहे. त्यासाठी आपल्या सर्व पत्रकारांची, आम्ही जरी राजकीय असलो, जरी वेगवेगळ्या विचारसरणीचे लोक असलो तरीसुद्धा आपल्याला या ठिकाणी सर्व पत्रकार नगरसेवक, समाजसेवक या सगळ्यांना मिळून एक चांगलं शहर, स्वच्छ शहर, सुंदर शहर हे बनवायचं आहे. त्यासाठी आपल्याला सगळ्यांची एकमेकांची गरज लागणार आहे. त्यासाठी सगळ्यांना पुनश्च एकदा आपला सन्मान करतो आणि आपण असंच खूप चांगलं कार्य करावं आणि जिथं कुठं आमची मदत लागेल आपण मदतीची हाक द्यावी, त्या ठिकाणी आम्ही आपल्या कार्यासाठी आपल्यासाठी तयार आहोत, एवढंच या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आपण वेळातला वेळ काढून आल्याबद्दल सगळ्यांचं या ठिकाणी धन्यवाद देतो. आपल्याला जो पुरस्कार मिळाला खूप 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 आपण सर्वच जण या ठिकाणी आलात त्याबद्दल सगळ्यांचं पुन्हा एकदा धन्यवाद देऊन मी माझी रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
आभार, आभार.
उमेश.
उमेश
अर्धापूर नगरपंचायतचे नगरानिमित्त सर्व पत्रकार बांधवांचा यथोचित मान सन्मान करण्याच्या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला ज्येष्ठ पत्रकार मावकर, गंगाधर सोनटक्के, शेख देळुकर, आनंदराव मोरे, सखाराम क्षीरसागर, गुणवंत सरोदे, आमचे लाभार्थी सरपंच हदीस पांचा साहेब व आमचे शेख भाई, इरफान पठाण व आमचे टेकाळे पाटील हे सर्व पत्रकार बंधू आमच्या यथोचित मान सन्मान स्वीकारण्यासाठी जे नगरपंचायत प्रशासन व कर्मचाऱ्यांनी जे कार्यक्रम आयोजित केला याला सर्वजण आपण आल्याबद्दल आम्ही सर्वांचे आपले ते आभार व्यक्त करून हा कार्यक्रम इथंच सन्मानाचा संपला असं जाहीर करतो.